नमस्कार, उमाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. अगदी सोपी पद्धत आहे, अवघ्या 10 मिनिटात बनवून तयार होते. चला तर या रेसिपीला आपण स्टार्ट करूया. येथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने 3 वेळा धुवून घेतलेले आहे. या चिकनला मॅग्नेट करण्याची अजिबात गरज नाही आणि मी तसेच न मॅग्नेट करता चिकन बिर्याणी बनवून दाखवते. इथे मी अर्धा किलो तांदूळ, इंद्रायणी तांदूळ इथे मी अर्धा किलो घेतलेला आहे, जुने इंद्रायणी तांदूळ, आणि ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. त्यामध्ये 2 ग्लास हे पाणी टाकते आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तांदूळ हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यातील सर्व पाणी मी साईडला काढून घेते. गॅसवर मी कुकर ठेवलेले आहे. कुकरमध्ये मी 1 वाटी हे तेल टाकून घेते. तेल हे गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी सर्व मसाले, सर्व खडे मसाले मी येथे 5-5 घेतलेले आहे आणि ते सर्व खडे मसाले मी येथे टाकले आणि ते 3 ते 4 सेकंद मी तेलामध्ये परतून घेते. 3 ते 4 सेकंदानंतर त्यामध्ये 2 मोठे कांदे मी उभ्या आकाराने कट करून घेतले आणि ते सर्व मी येथे टाकून घेते आणि तेलामध्ये मी ते परतून घेते. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे. ते किमान 2-3 मिनटं तेलामध्ये मी चांगलं असं ते परतून घेते आणि 2-3 मिनटानंतर त्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो बारीक कट करून मी येथे घेतलेले आहे आणि ते सर्व मी यामध्ये टाकते आणि कांदा आणि खडा मसाल्याबरोबर मी तेही चांगलं असं मी ते परतून घेते. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे. हे किमान अजून 2 ते 3 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर छान असे परतून घ्यायचं आहे. पटकन परतवण्यासाठी तुम्ही टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामधून त्याची पेस्ट काढून यामध्ये टाकू शकता, पण मी हे कट करून यामध्ये मी टाकले, म्हणजे पूर्णपणे कांद्या आणि टोमॅटोची चव त्यामध्ये उतरावी म्हणून. आता त्यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून यामध्ये मी टाकले, ते चांगलं परतून घेते. हे सर्व परतल्यानंतर त्यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकते आणि ते मी चांगलं असं परतून घेते.
हे सर्व मसाले चांगलं असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच चिकन मसाला
हे थोडंसं परतून घेऊयात. हे थोडंसं परतून झाल्यानंतर आपण धुवून घेतलेले चिकन येथे सर्व टाकू.
तेही व्यवस्थित सर्वत्र मिक्स करून घेऊयात. आणि मीडियम गॅस ठेवून आपल्याला हे चिकन 4 ते 5 मिनटं हे असंच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी 1 चम्मच हळद टाकते. हळद आपल्याला सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असंच आपण 4 ते 5 मिनिटांसाठी हे चिकन परतून घेऊयात. चिकन हे तेलामध्ये व्यवस्थित चांगलं शिजण्यासाठी त्यावर मी अलगद असे झाकण लावून घेते. पूर्णपणे मी झाकण बंद करत नाही, असं अलगदपणे झाकण लावून घेते आणि किमान 4 ते 5 मिनटं मी असेच शिजवून घेते. तुम्ही पाहू शकता चिकन हे छान असे शिजलेले आहे. मी तुम्हाला दाखवते. असं पळीवर किंवा उलथन्यावर घेऊन आपण असं चिकन शिजले का नाही हाताने ते चेक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता चिकन हे छान असे मऊ असे शिजलेले आहेत. आता या स्टेपला मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ येथे मी सर्व टाकून घेते. हे तांदूळ आपण चिकन आणि मसाल्यांमध्ये चांगलं संपूर्ण मिक्स करून घेऊयात. चिकनमध्ये तांदूळ आपण छान असे मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी करायला मी एका साईडला ठेवलेले होते. ते गरम पाणी मी या तांदूळमध्ये सर्व टाकून घेते. लक्षात असू द्या की गरम पाणीच आपल्याला येथे यूज करायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात आपल्याला यूज करायचं नाही. तर येथे मी 2 ग्लास हे गरम पाणी टाकून घेतले आणि ते चांगलं असं मी पाण्यामध्ये सर्व मिक्स करून घेते. पाण्यामध्ये तांदूळ आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेले आहे. अगदी झटपट अशी चिकन बिर्याणी बनवून तयार होते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर ही आपल्याला सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आता भाताला छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यावर मी झाकण लावते आणि किमान कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या मीडियम गॅसवर मी करून घेते. कुकरच्या किमान 3 शिट्ट्या झालेल्या आहे. मी गॅस बंद केलेले आहे आणि पूर्णपणे मी हे थंड करून घेतले. पूर्णपणे कुकरची वाफ गेलेली आहे आणि त्याच्यावरच मी हे झाकून काढून घेतले आणि आपली तयार झालेली आहे चिकन बिर्याणी. चमच्याने आपण छान असे मिक्स करून घेऊ. अगदी झटपट बनवून तयार होते. भात हे चांगलं शिजलेले आहे आणि चिकन ही मऊसूत असे शिजून रेडी झालेले आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत, हा व्हिडिओ पाहून कुणालाही झटपट अशी बनवता येईल चिकन बिर्याणी आणि अतिशय स्वादिष्ट टेस्टी मोकळी मऊसूत अशी बनवून तयार झालेली ही चिकन बिर्याणी एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा.
तर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार.